श्री स्वामी समर्थ. कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वर्षभर आपण महाराष्ट्रामधील लोक ज्या सणाची वाट बघत असतो तो दिवाळीचा सण आपल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार आहे. ह्या सणामध्ये आपल्याला आपण वर्षभर या सणामध्ये काय करायचं काय नाही, खरेदी, देवाची पूजा, लक्ष्मीपूजन अशा वेगवेगळ्या गोष्टींची खूप वाट पाहत असतो. आजचा हा व्हिडिओ म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की यंदाची ही दिवाळी कोणत्या तारखेला सुरू होणार आहे आणि त्यामधील दिवाळी सुरू होण्या दिवशीचा जो पहिला सण असतो तो म्हणजे vasubaras. हा पहिला जो दिवस आहे vasubaras, त्याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, त्याची पूजा कशी करायची असते आणि vasubaras हा जो दिवस आहे तो आपण दिवाळीचा पहिला दिवस म्हणून का साजरा करतो, अशा सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं आपल्या या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराल अशी मी अपेक्षा करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की मी आपल्यासमोर कॅलेंडरच घेतलेलं आहे की ज्याच्यामधूनच मी तुम्हाला सांगणार आहे की नेमक्या काय तारखा असणार आहेत आणि आपण कशा पद्धतीनं दिवाळी कधी सुरू होतीये ते आपण जाणून घेऊया. तर मग ह्या कॅलेंडरनुसारच आपण जर पाहिलं तर सतरा तारखेला येत आहे, त्या दिवशी असणार आहे रमा एकादशी आणि त्या रमा एकादशीच्या दिवशीच गोवत्स द्वादशी म्हणजेच vasubaras असणार आहे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सर्व तारखा सांगून घेते की यंदाची दिवाळी आपल्याला कोणत्या दिवशी काय करायचं आहे ते. त्यानंतर दुसरा दिवस असणार आहे तो म्हणजे श्री धन्वंतरी जयंती म्हणजेच धनत्रयोदशीचा. त्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन आणि याच दिवशी आपण दिव्यपूजन देखील, दिव्यांचं देखील पूजन करत असतो. त्यानंतर वीस तारखेला म्हणजेच वीस ऑक्टोबरला असणार आहे पहिल्या दिवाळीचे अभ्यंग स्नान आणि त्यानंतर त्याच दिवशी आपण नरक चतुर्दशी देखील साजरी करणार आहोत. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्या दिवशी असणार आहे सोमवती अमावस्या. मग सोम सोमवती अमावस्या आहे, मग त्या दिवशी आपण कशा पद्धतीने दिवाळीचं पूजन करायचं किंवा पहिलाच दिवस आहे दिवाळीचा, मग कशा पद्धतीने हे पूजा करायची त्याचा व्हिडिओ आपण नंतर टाकेलच, पण त्या अगोदर आपण सर्व तारखा जाणून घेऊया. त्यानंतर एकवीस ऑक्टोबरला येत आहे लक्ष्मी कुबेर पूजन. या दिवशी देखील दर्श अमावस्या असणार आहे आणि त्यानंतर येणार आहे बावीस तारखेला दिवाळीचा पाडवा, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा दिवस दिवाळीमधला जो म्हणजे दिवाळीचा पाडवा. त्यानंतर येत आहे ते म्हणजे तेवीस ऑक्टोबरला गुरुवार येत आहे, त्या दिवशी यमद्वितीया असणार आहे आणि त्याच दिवशी असणार आहे ते म्हणजे भाऊबीज. आणि अशा पद्धतीनं दिवाळी सतरा ऑक्टोबरला सुरू होऊन ती संपत आहे तेवीस ऑक्टोबरला. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्यात अगोदर ह्या सर्व तारखा जाणून घेतलेल्या आहेत आणि आता आपण जाणून घेऊया की ह्या दिवाळीमधला पहिला जो सण आहे तो म्हणजे सॉरी पहिला जो दिवस आहे की vasubaras, त्याबद्दलची माहिती.
आपल्या चॅनेलला हाईपचा ऑप्शन देखील उपलब्ध झालेला आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला हाईप नक्की करा आणि जर तुम्हाला माझ्यासोबत कोलॅबोरेट करायचं असेल तरी देखील तुम्ही मला कमेंटमध्ये तुमच्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. आपण कोलॅबोरेट देखील करू शकतो. आता सुरुवातीला जाणून घेऊया की आपण जी vasubaras करणार आहोत ती का केली जाते. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे आपण महाराष्ट्रामधील लोक आणि आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. या शेतीप्रधान देशामध्ये आपण प्रत्येक गोष्टीची पूजा करत असतो. जसं आपण आत्ताच्या दसऱ्याला शस्त्रास्त्रांची देखील पूजा केली, म्हणजे ज्या गोष्टी आपण आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये वापरत असतो त्या सगळ्यांची गोष्ट त्या सगळ्या गोष्टींना आपण खूप मानतो, जपतो आणि हीच आपली भारतीय संस्कृती आहे. मग आताची हे जे तुम्ही vasubaras सुरू करता, दिवाळीचा पहिला जो दिवस असतो त्यामध्ये सगळ्यात अगोदर असं सांगण्यात येतं की समुद्र मंथनामधून ज्या पाच गायी निघाल्या त्यामधील ज्या कामधेनू निघाल्या त्यामधील जी एक नंदा नावाची जी कामधेनू होती तिची पूजा करण्यासाठी vasubaras साजरी केली जाते. असे मान्यता होती की ह्या गायीच्या अंगावरती जेवढी केस आहेत तेवढे दिवस आपल्याला स्वर्गामध्ये वास मिळावा किंवा आपल्याला स्वर्गामध्ये सहवास मिळावा, आपल्या मृत्यूनंतर जेव्हा आपण जाईल त्यानंतर आपल्याला स्वर्गवास लाभावा ह्यासाठी vasubaras हा दिवस किंवा ह्या का नंदा ह्या गायीची पूजा केली जायची. आणि तसंच पूर्वापार ही गोष्ट चालत आली आणि आजही आपण दिवाळीचा पहिला दिवस हा vasubaras याने सुरू करतो. आता ह्यानंतर आपण जाणून घेऊया की जेव्हाही तुम्ही vasubaras साजरी करणार आहात त्यावेळेस त्याची पूजा आणि विधी कशा पद्धतीने करायचा आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की vasubaras ही असणार आहे सतरा ऑक्टोबरला, त्या दिवशी येत आहे शुक्रवार. त्याचा पुण्यकाळ जो असणार आहे तो सकाळी नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळं तुम्ही ह्या काळामध्ये वसुबारसची जी पूजा आहे ती करू शकता. आता लक्षात घ्या की ही पूजा तुम्हाला कशा पद्धतीनं करायची आहे त्याची देखील आपण आता माहिती घेणार आहोत. की vasubaras तुम्ही जी साजरी करणार आहात त्यासाठी तुम्हाला त्या सायंकाळी तुमच्याकडे जर तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर अतिशय उत्तम आहे. तिथं साध्या गायी ज्या असतात किंवा ज्या आपण ज्याला आपण पांढरी गाय असं जे म्हणतो किंवा गावरान गाय असं देखील म्हणतो, असे तीन चार शब्द आहेत. आपण त्या गायीला त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. किंवा जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर आपल्याकडे गाय वासरू ची एक प्रतिमा किंवा मूर्ती आजकाल बऱ्याच घरांमध्ये आपल्याला वा पाहायला मिळते की आपण त्याची रोजच्या देवपूजेमध्ये देखील आपण त्यांचा समावेश करतो. असं म्हटलं जातं की आपण गायीच्या पोटामध्ये हे तेहतीस कोटी देव असतात. फक्त एका गायीची जरी आपण पूजा केली तरी सर्व सर्व देवतांची पूजा केल्यासारखं आपल्याला त्यावेळेस भासत असतं. आता यानंतर आपण जाणून घेऊया की ही जी vasubaras आहे ती मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सतरा ऑक्टोबरला असणार आहे. या सतरा ऑक्टोबरचा जो पुण्यकाल आहे तो सकाळी नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मग तुम्ही या काळामध्ये वसुबारसच्या दिवशीची जी पूजा आहे ती करू शकता.
आता गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव देवतांचा वास असतो, त्यामुळं आपण गायीची पूजा ही सगळ्यात अगोदर करत असतो. आपल्या रोजच्या जे देवपूजा आहे त्याच्यामध्ये देखील प्रत्येक घरामध्ये आजकाल तुम्हाला ही गाय वासरूची जी मूर्ती आहे ती पाहायला मिळत मिळेल. कारण की तुम्ही देवदेवतांची पूजा जरी तुम्हाला करणं शक्य झालं नाही तरी कोणतीही गोष्ट करत असताना किंवा शुभकार्य करत असताना आपण गाईला नैवेद्य देत असतो किंवा आपण गाईचा आशीर्वाद घेत असतो किंवा तुमच्याकडे जरी सुतक वगैरे जरी आलं किंवा आणखीन कोणती जरी अडचण आली तरी आपण फक्त एकच गोष्ट म्हणतो की आपण गाईच्या जा गोठ्यामध्ये गाय आहे तिच्या पाया पडून काही नाही, सगळं व्यवस्थित होईल, असं आपली एक मान्यता असते. आणि ते खरंच आहे की त्या गाई जर तुमच्या घरामध्ये जर <clears throat> गाय जर तुम्ही पाळत असाल तर त्या घरामधली आर्थिक भरभराट ही अतिशय वेगाने होत असते. तुम्ही कुठेही अनुभव घेतला तरी तुम्हाला ही गोष्ट जाणवेल. म्हणजे माझा स्वतःचा देखील हा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं आहे की ज्यांच्या घरामध्ये अशी साधी गाय असते त्या घरामधील आर्थिक स्थिती ही लवकरात लवकर सुधारण्यासाठी मदत होत असते. आता बऱ्याच ज्या स्त्रिया असतात त्या शहरामध्ये राहायला आहेत, आता तिथं तर त्या गायींचा हे नाही करू शकत, मग त्यांनी vasubaras असताना काय करायचं, तर त्यांनी अशा वेळी तुम्हाला आजकाल बाजारामध्ये गाय वासरू एक मूर्तीच असते जी तुम्हाला विकत मिळते, ती तुम्ही घ्यायची आहे आणि तुम्ही त्याची पूजा करायची आहे. फक्त वसुबारसच्या दिवशीच नाही तर तुम्ही रोजच्या देव तुम्ही जी देवपूजा करता त्या काळामध्ये देखील तुम्ही ही गायवासरूची जी प्रतिमा आहे ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवली तरीही चालण्यासारखं आहे. किंवा आजकाल पितळेच्या पितळेची सुद्धा तशीच एक गायवासरूची जी मूर्ती आहे ती मिळते, ती देखील तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला ते शक्य असेल तर. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गायवासरूची जी मूर्ती आहे त्याची प्रतिमेची पूजा करायची आहे. एकतर खरी गाय किंवा तुम्ही त्याची जी मूर्ती असते ती त्यामध्ये पितळेच्या धातूमध्ये बनवलेली असते ती देखील घेऊ शकता. किंवा त्यानंतर जर तुम्हाला हे कोणतीही गोष्ट शक्य झाली नाही तर रांगोळीचा छाप देखील मिळतो एक गाय वासरूचा, तुम्ही तो घेऊन त्याचीसुद्धा ती रांगोळी काढून त्याचीसुद्धा पूजा करू शकता. आपल्या मनामध्ये किती प्रकारे भावना प्रकट होणार आहे त्याच्यावरती ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष ती गोष्ट तुमच्यासमोर असण्यापेक्षा तुम्ही त्याची पूजा कशा पद्धतीने करणार आहात ते जास्त महत्त्वाचं. त्यामुळे तुम्ही गाय वासरूची ही जी प्रतिमा आहे त्याची पूजा करायची आहे. सगळ्यात अगोदर जर तुमच्याकडे तुम्ही गावाकडेच राहत असाल आणि तुम्ही जर तिथून माझा व्हिडिओ पाहत असेल तर तुमच्याकडे सायंकाळच्या वेळेला तुम्ही घराच्या समोर स्वच्छपैकी अंगण झाडून रांगोळी वगैरे काढून त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू आणि तुमच्याकडे जी गाय असणार आहे त्याचे पाय धुवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून अक्षता वाहून चरणस्पर्श करायचा आहे गायीचा. त्यानंतर सगळ्याच ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं बैलपोळा साजरा करतो तसंच वसुबारसच्या या दिवशी देखील आपण गायवासरांची पूजा करत असताना गोडाचा नैवेद्य करतो. बऱ्याच ठिकाणी या दिवशी पुरणपोळी केली जाते. त्यामुळे जर तुम्हाला पुरणपोळी करण्याला शक्य झालं तर तुम्ही पुरणपोळी करा, अथवा जर तुम्हाला पुरणपोळी करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही कोणताही गोडाचा नैवेद्य तुम्ही त्या गायीसाठी नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता ह्यानंतरची आणखीन पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अन्नग्रहण करायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सहसा बऱ्याच ठिकाणी या दिवशी स्त्रिया उपवास करत असतात. या दिवशी स्त्रिया जो काही उपवास धरतात त्यामध्ये ते उपवास सोडताना गहू आणि मूग यांचा समावेश करायचा नाही, म्हणजे ह्या गोष्टीही वर्ज्य आहेत. आणि त्यानंतर उपवास सोडण्यासाठी स्त्रियांनी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांचा नैवेद्य करायचा आहे. तोच तुम्ही गाईला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि उपवास सोडण्यासाठी देखील तुम्हाला गवारीची शेंग आणि बाजरीची भाकरी यानेच उपवास सोडायचा आहे. ही गोष्ट महत्त्वाची स्त्रियांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही अतिशय साधेपणाने घरच्या घरी देखील गायवासरांची अशा पद्धतीने पूजा करू शकता. ह्याचे ह्याचा जे परिणाम आहे त्यासाठी म्हणजे की तुम्ही तुम्हाला जसं मी सुरू व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. तुम्ही प्रत्येक देव देवतांची वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रत्येक वेळेस पूजा करू शकत नाही. म्हणजे जर तुम्ही गायीची पूजा केली तर तुम्ही एकाच वेळी तेहतीस कोटी देवांची पूजा करत असता. त्यामुळे तुम्हाला vasubaras सहा दिवस अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करायचा आहे. वर्षभर आपण ही शेतीच्या कामांसाठी आपण गाय, बैल अशा जनावरांचा वापर करतच असतो आणि त्यांच्याकडूनच मिळालेल्या कष्टामुळं आपल्याला आपली प्रगती होत असते, आपल्या घरामध्ये पैशांची आवक सुरू असते. त्यामुळं एक दिवस आपण त्यांच्यासाठी नक्कीच देऊ शकतो, म्हणून तुम्हाला ही vasubaras साजरी करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला vasubaras सहा दिवस अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करायचा आहे, जो असणार आहे सतरा ऑक्टोबरला आणि त्या दिवशी असणार आहे शुक्रवार. अतिशय चांगला दिवस असणार आहे. माता लक्ष्मीचा वास आपण किंवा माता लक्ष्मीची पूजा ही शुक्रवारच्या देवी दिवशी करत असतो आणि त्याच दिवशी vasubaras असणार आहे. त्यामुळं यंदाची ही दिवाळी अतिशय शुभ दिवशी सुरू होत आहे. तुम्ही ही दिवाळी अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी करा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळालेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.